त्याच्यात ही आरतीचं ताट कुठे गेलं?
माझ्याकडे आहे.
त्यात ही आहे ना, धूप आहे ना.
ते येतं खाली तरी बस जा.
हे बघा पोरी इकडं सशा.
ए.
बाय, ते ह्याच्यावर टाकणार.
पोरी नो, चला तुळशी लग्न लावायचं आता.
हे युट्यूबवर टाकणार आहेस? टाकणार आहेस युट्यूब?
त्यानंतर लावणार आहेत का?
असं दिवा लावला कोणतरी बोलत, दिव्यान दिवा लावायचा नसतो. असं आहे का?
नाही, घ्या साडी घ्या. आहे का त्याच्यामध्ये?
नाही.
नाही आहे.
बरोबर बघ.
हो, हल्दी कुंकू द्या.
सशा. ए.
तुम्ही लावलं हल्दी कुंकू ना?
लावलाय पण लागलाय का?
आम्ही आमच्या नवरीला असे सजवलेले आहे.
नवरी दाखवा.
दागिने घालून बघा. थोड्या टायमाने लग्न चालू करायचं आहे. तिथे आपण पूजा मांडून घेतलेलं आहे, कलश ठेवलेला आहे, त्याच्यानंतर इथे श्रीकृष्ण ठेवलेलं आहे, गणपती बाप्पा ठेवलेले आहे, फळं वगैरे, चिंच बोरं पण इकडे ठेवलेली आहेत, ओटी पण भरून घेतलेली आहे. तिकडची रांगोळी बघा आमची.
रांगोळीची फॅन आहे मी तुमची. वहिनी.
हाय.
हे आमचं बसून एक फोटो काढतो का?
भटचे फोटो बघतो, काय फोनवर बोलतो.
माझा फोन कुणाकडे आहे? वहिनीकडे आहे ना? मंगल असतं. ओव्याची हा तशी उत्साह नसला ना माणसाला, म्हणजे आपण काय ते सांगतो की हा असा पाहिजे होता, असं दे, असं म्हटलं की माणसाला सगळा मूड ऑफ होतो.
सेम कंडिशन आहे का?
सगळे.
संतूर पप्पा.
ह्या बस बस बसा.
झाला?
नाही, तुमच्याशिवाय.
लावला.
अरे मेन लाव, छोटे छोटे डॉल्बी.
सेम सेम घातलेलं आहे.
आता गाव जाणार.
ते आम्हाला आता डिमांडवर वेगळ्या वेगळ्या कलरचे आणायला लागतील.
गावकर आल्याशिवाय कसं होणार?
सगळा कसा काढा आपलं काय नाही. मग काढतो तिची.
ए सुनीता, ये चल आता.
भाऊजी उभा जरा.
खुश करून
उभा म्हणजे मोबाईल आहे तसंच, फक्त असं.
हो बायको आता खुश आहे का?
बाबूला म्हटलं पिवळा घाल पोरीना मॅचिंग.
भटजींचा कसा लक्ष आहे?
हे असंच.
हळदी बिल्दीचा नाही रंग टाकला काय?
हे लावा.
ते जुने झाले ते. जुने झाले ते, जुने झाले.
झालं ना.
मुलीनो, अक्षता भेटले का? घ्या घ्या, अक्षता घ्या.
मी टाकून घेतली मागच्या वेळी.
द्या अक्षता, आम्हाला द्या.
सातारा मार्गेच जातो ना काय?
फिक्स मार्ग आपला सातारा फिक्स.
ए, सर्वांना अक्षता भेटल्या का? अक्षता.
त्यामुळे.
मंडळी.
तिकडे झालं तरी आपण सातारा मार्ग जाऊ शकतो.
मंडळी, अक्षता भेटले का?
नंबरच सोडला तर चांगला रोड आहे.
भेटले कसे सगळ्यांना? ए आता काय, हे काय बातमी नाही का इकडे?